मी आज तुम्हाला मोड आलेल्या हुलग्याची हिरव्या मिरचीची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: हुलगे घेतलेत मोड आलेले, ते स्वच्छ धुवून घेतलेत. एक छोटा कांदा कापला आहे, कोथिंबीर चिरली थोडीशी, लसूण छान बारीक वाटून घेतलेलं आहे. आता कुकर गरम करायला ठेवला आहे, त्यात तेल ओतलेलं आहे. आपण आता सगळ्यात कांदा टाकायचा. तो छान लाल होऊन द्यायचा आहे. गेला आहे. आता त्याच्यामध्ये हिरवी मिरची छान परतून घेऊया. आपल्याला चवीनुसार हिरवी मिरची घ्यायची आहे. थोडंसं तिखट केलं तरी छान लागतात हुलगे. त्यात आता हुलगे टाकू, ते पण छान परतून घ्यायचे अगदी 2 मिनटं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. परतून घ्यायचं 2 मिनटं मोठ्या गॅसवर. सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकायची. कच्चे वाटून घेतलेले आहेत, ते आता हे आपल्या भाजीमध्ये टाकायचे. त्याचा उग्रपणा गेला, कांद्याचा तिखटपणा सगळं गेले, मिरचीचा पण उग्रपणा गेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकू. जास्त पातळ नाही करायची भाजी, मिडियम करायची, मापातच पाणी टाकायचं. मिक्स करून घ्यायचं छान. ही आपली भाजी तयार झाली. आता 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. त्या मिरचीची हुलग्याची भाजी आपली तयार होणार आहे 2 शिट्ट्या झाले की. अशा प्रकारे तुम्ही हिरव्या मिरचीची हुलग्याची भाजी करून पहा, छान लागते, जरा बदल म्हणून. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. ही आपली भाजी तयार झालेली आहे. कुकरचं झाकण काढूया. पाहू शकता हिरवी मिरचीची हुलग्याची भाजी टेस्टला छान लागते, जराशी वेगळी.